लागलाय.
मतदानाचा अधिकार आपण बजावलेला आहे. खरं तर लोकसभेचं खरं तर पवित्र असा उत्सव लोकशाहीचा मानला जातो. काय सांगाल, आज मतदान केलेलं आहे आपण? आणि
निश्चित आज उत्सवच आहे. आज लोकशाही साजरी करतोय. आज आपण लोकशाहीचा जयघोष करत आहोत आणि लोकशाहीचाच जयघोष झाला पाहिजे. आज लोक दाखवणार आहेत की लोकशाहीची ताकद काय असते मतदान पेटीत आणि आपण सगळे मतदान करूयात आणि Solapur ची विकासाची वाट धरूयात.
जोरदार प्रचार केला, लोकांमध्ये गेलात, काय लोकांचा मूड तुम्हाला दिसतोय?
एकंदरीत लोकांच्या मनात एक प्रकारचा रोष दिसून येतोय, कारण का मागच्या 10 वर्षात त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय झाला आहे. शेतकरी असतील, कामगार असतील, सर्वसामान्य लोक असतील, मग पाणी असेल, महागाई असेल, रस्ते असेल, बेरोजगारी असेल, तर एकंदरीत तो रोष दिसून येतोय आणि हुकुमशाहीच्या विरोधात पण एक लाट दिसून येते आणि म्हणून आज आपण लोकशाही साजरी करूयात.
ते खरं तर 5 आमदार जे आहेत ते सत्तेतले आपल्या समोर होते, मात्र आपण सुरुवातीपासूनच प्रचारामध्ये आघाडी घेतलेली पाहायला मिळाली. कशा पद्धतीने एकंदरीत हा संपूर्ण प्रवास होता, कारण पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं गेलात?
नाही, 5 आमदार समोर म्हणजे 5 आमदार मतदारसंघात होते, पण लोक एका बाजूला आहेत आणि ते एका बाजूला आहेत. ते 5च आहेत, दुसऱ्या बाजूला लोकांचा जनसमूह आहे.
Madam in Hindi.
100% जिथे जिथे मी गेली तिथे लोक म्हणाले की आम्ही कोणत्या पुढाऱ्याचं नेत्याचं ऐकणार नाही आहोत. लोकांनी ही निवडणूक ताब्यात घेतली अशी प्रतिक्रिया दिसून आली लोकांना.
तुम्ही विधानसभा नेहमी लढलाय, पहिल्यांदा लोकसभा लढताय, काय
Madam in Hindi.
<laughs>
फरक वाटतो, काय जास्त मनस्ताप असतो?
लोकसभा खूप मोठा मतदारसंघ आहे, विधानसभेच्या 6 पटीचा आहे, पण त्या निमित्ताने गावोगावी जाण्याचा भेट लोकांच्या मनात, शेतकऱ्यांच्या मनात काय आहे आणि शेतकऱ्यांची सेवा जर करायला मिळाली तर त्याच्यापेक्षा अहो भाग्य काय असू शकतं.
मैडम, आपका ये पहला चुनाव है आप, हाँ, लोकसभा का आपका पहला चुनाव है, तो 15 दिन में जो आपका प्रचार हुआ, जो बहुत आक्रामकता से हुआ दोनों बाजू से, तो आपका क्या अनुभव, आप क्या?
लोकसभा का पहला चुनाव नहीं, 2 महीने से मेरा प्रचार चल रहा है, 2.5 महीने हुए हैं और हमारा प्रचार मुद्दे पर था, काम पे था, विकास पे था, लोकशाही पे था और संविधान बचाने के लिए था और उसी पर ही लोकशाही में प्रचार रहना चाहिए.
4 जूनला काय चित्र असेल देशात?
तुम्ही बघालच.
ताई, तापमानाचा पारा देखील 44 पार होत आहे, यामध्ये मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
प्रचाराच्या वेळेस तापमान उच्चांक गाठला होता, पण तरी लोक बाहेर पडत होती, कारण का लोकांना ती गावभेटीची गरज होती आणि गावभेटीच्या माध्यमातून आम्ही लोकशाहीची चळवळ ही जिवंत ठेवली, जे हुकुमशाही सरकारने कधीच केलं नाही आहे. त्या उलट आम्ही गावभेटींवर भर दिला आणि त्यांनी दमदाटींवर भर दिला.
पण Solapur चं मतदान 65%च्या आसपास नेहमी राहतं, जास्त मतदान व्हावं यासाठी लोकांना काय आवाहन कराल?
नाही, नक्कीच आम्ही लोकांना सांगतोय की जसं आपण गावाकडे जत्रा असली की सगळेजण जातो, तसं आज पण लोकशाहीचा सण आहे आणि तो साजरा करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणं हे गरजेचं आहे.
ताई, आफ्टर
Thrice consecutive victory in Vidhan Sabha. Now you are contesting the Lok Sabha. What difference you are finding it, and how you look at the challenge of BJP candidate Ram Satpute?
It is a definitely 6 times that of a Vidhan Sabha constituency, and election is an election. Never underestimate your opponent. But the people are definitely very angry with the way the BJP has treated them in the last 10 years. Solapur has suffered hugely because of the BJP. And people want to take that revenge, and people want development. Now they don't want anything else apart from development. They do not believe in a lot of caste community politics, dirty politics that the BJP has played. People will not succumb to it, and people will vote for development.
You are talking about
Madam, mainly on which subject the election campaigning will be held?
मेरा कैंपेनिंग तो इस पे ही था, विकास के मुद्दों पे था. Solapur में IT park आना चाहिए, Solapur दुष्काळ मुक्त होना चाहिए, Solapur खड्डे मुक्त होना चाहिए, Solapur लोड शेडिंग मुक्त होना चाहिए, Solapur में रोजगार मिलना चाहिए लोगों को और खेत किसानों को हमी भाव मिलना चाहिए, MSP मिलना चाहिए, कांदा निर्यात जो बंद है वो उठानी चाहिए, दूध को दर मिलना चाहिए, महंगाई कम होनी चाहिए.
the as you said about the
ते खरं तर Modi असतील किंवा योगी असतील, अशा मोठ्या दिग्गजांच्या सभा झाल्या, त्याचा परिणाम मतदारांवर पाहायला
नाही, मला वाटतं की मोदीजी आले परिणाम झाला नाही, म्हणून योगीजींना बोलवलं, परिणाम झाला नाही, मग अजून बोलवले, त्यांची वर जाण्यापेक्षा खाली खाली खालीच येत गेले.
ठीक.
ताई.
Thank you. तुम्ही पण सगळ्यांनी लोकशाही साजरी करा आणि मतदान करा. सर आहेत.
Okay, thank you.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.